आज दिनांक सत्तावीस जुलै सकाळी सात वाजताची उजनी धरणाची अपडेट आलेली आहे. उजनी धरणातून भीमा नदीत विसर्ग वाढवण्यात आलाय, तर वीर धरणामधूनही नीरा नदी पात्रात दहा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. नीरा व भीमा नदीच्या मुक्त पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे अनियंत्रित विसर्ग नदी पात्रामध्ये येत आहे. त्यामुळे सध्या भीमा नदी पात्रामध्ये पन्नास हजार क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग प्रवाहित होणार आहे. सध्या उजनी धरणातून भीमा नदीत पस्तीस हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सावधानतेचा इशारा दिलाय. सध्या पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे वरील सर्व धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी उजनी धरणाकडे येत आहे. सध्या उजनी धरण जवळपास शहाण्णव टक्के भरलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील धरणातून उजनीत येणारं पाणी सोडावं लागत आहे. अजूनही पाऊस वाढत गेल्यास उजनीतून सोडण्यात येणारा विसर्ग वाढवावा लागणार आहे. दुसऱ्या बाजूला वीर धरणातूनही जवळपास दहा हजार क्युसेक विसर्गानं पाणी नीरा नदीत सोडण्यात आलेलं आहे. नीरा नरसिंगपूर इथं हे पाणी पुन्हा भीमा नदीत मिसळत असल्यानं चंद्रभागेची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान असेच धरणांचे आणि पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या H P N Marathi news या आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा.